राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकांचा निकाल काल जाहीर झाला. या निकालात संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचे लक्ष लागून असलेल्या संगमनेर नगरपरिषदेवर MahaVikasAghadi पुरस्कृत संगमनेर सेवा समितीने एकहाती सत्ता मिळवत आपल्या विजयाची घोडदौड कायम ठेवली. संगमनेर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदी डॉक्टर MathiliTambe यांची राज्यात सर्वाधिक मताधिक्य मिळवणाऱ्या नगराध्यक्ष म्हणून निवड झाली. सत्ता स्थापन होताच संगमनेर सेवा समितीने विकास आणि शिस्तीचा ठाम संदेश दिला आहे. विजयानंतर पहिल्याच रात्री शहरातील अवैध फलक हटवण्याची मोहीम राबवण्यात आली. नाशिक पुणे महामार्गासह शहरातील प्रमुख रस्त्यांवर साफसफाई करण्यात आली, तर काही ठिकाणी अग्निशमन दलाच्या माध्यमातून पाणी मारून रस्त्यांची स्वच्छता करण्यात आली. गेल्या अनेक महिन्यांपासून शहरात मोठ्या प्रमाणावर लावण्यात आलेल्या अवैध फलकांमुळे शहराचे विद्रुपीकरण सुरू झाले होते. शहरात प्रवेश करताच नागरिकांना अस्वस्थ करणारे दृश्य पाहायला मिळत होते. मात्र आता संगमनेर नगर परिषदेवर सत्ता आल्यानंतर संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून विकास कामांना गती मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे संगमनेर शहरातील मतदारांनी दिलेले मतदान हे विकासासाठीच असल्याची चर्चा सध्या संपूर्ण शहरात रंगताना दिसत आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.